नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 1 अ मधून भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवत आहे नगरसेवक पदाकरिता. मी निवडून आल्यानंतर येथील मायबाप जनतेकरिता घरकुल योजना, प्रधानमंत्री आवास योजनेतून मी पूर्ण प्रयत्न करेल की जास्तीत जास्त लोकांना पर्यंत ही आवास योजना ही पोहोचली पाहिजे. त्यानंतर मी माझ्या युवक बंधू भगिनींना रोजगार कसा मिळेल याकरिता मी पूर्ण प्रयत्न करील. त्यानंतर येथे शेतमजूर लोक खूप जास्त प्रमाणात आहे, त्याकरिता पण मी आपल्या बचत गटातर्फे काय काय करता येईल त्या सगळ्या याच्यावर मी पूर्णपणे काम करीन. आणि शेतकरी बंधू भगिनींकरिता शेतीपर्यंत पोहोचण्याकरिता पांदन रस्ते हे कसे मजबूत करता येईल आणि त्यांना त्रास न होता त्यांचा शेतीचा माल घरापर्यंत किंवा बाजारापर्यंत बिना त्रास झाल्याने कसा पोहोचेल यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करीन. आणि जे काही कोणाचे त्याच्या सुखादुःखात किंवा मेडिकल प्रॉब्लेम असले तर त्याकरिता पण मी सदैव त्यांच्या पाठीशी उभा राहील. नमस्कार.
मी मीनाक्षी हितेंद्र बेले, प्रभाग क्रमांक 1 मधील ब गटमधील बोलत आहे. मला भारतीय जनता पक्षाची सीट मिळाली त्याबद्दल मी चरणसिंगजी ठाकूर साहेब यांना आभार मानतो. तसेच वरिष्ठ सर्व माझ्यापेक्षा त्यांचे मी स्वागत करते आणि कमळ या चिन्हाचा जयघोष करून भाजपलाच निवडून द्याल ही सर्वांना विनंती करते. तसेच मी माझ्या पद्धतीने रोजगार उपलब्ध करून देईल. 5 वर्ष पूर्ण तुमच्या समस्या सोडवायसाठी प्रभागातील महिलांच्या तटस्थ राहील. तसेच माझे कुटुंबसुद्धा माझ्यासोबत राहील आणि बेरोजगारीची समस्या असेल त्याप्रमाणे बाकी बचत गट आहे, हे आहे, त्या पूर्ण महिलांना मी मदत करेल माझ्या परीने. अशा प्रकारे सर्वांनीच मला निवडून देण्याची कृपा करावी आणि स्वच्छ सुंदर मोहाळ बनविण्याची मला संधी द्यावी. किंवा बाकी बाहेर जे शिक्षणासाठी जातात त्यांना आपल्या मोहाळात संधी मिळावी शिक्षण घेण्याची, हे प्रयत्न करेल. पाणी पुरवठ्याची योजना आहे, त्याच्यात काही प्रॉब्लेम्स आले त्यात माझ्या प्रभागातील महिलांना कोणताच त्रास मी होऊ देणार नाही, एवढं मी आश्वासन देते.